नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलोय खास हरतालिका तृतीयेचे उखाणे. आपल्याकडे हरतालिका हा सण म्हणजे स्त्रियांसाठी एक मोठा उत्सवच असतो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया महादेव आणि पार्वतीची पूजा करतात, उपवास करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. लग्न समारंभ असो की व्रत वैकल्य, खास प्रसंगी उखाणे म्हटले गेले की माहोल अजूनच रंगतो. म्हणून आजच्या व्हिडिओत आपण ऐकणार आहोत हरतालिका तृतीयेच्या निमित्ताने भन्नाट, गमतीदार आणि पारंपरिक उखाणे. चला तर मग सुरू करूया हा मजेशीर प्रवास. उखाणा नंबर एक. जीवनाच्या प्रवासात कधी दुःखाचं ऊन तर कधी सुखाचा पाऊस. जीवनाच्या प्रवासात कधी दुःखाचं ऊन तर कधी सुखाचा पाऊस. रावांचं नाव घेते सासूबाईंनी पूर्ण केली माझी हरतालिकेची हौस. उखाणा नंबर दोन. हिरव्यागार रंगाने श्रावणात सृष्टी सजली. हिरव्यागार रंगाने श्रावणात सृष्टी सजली. रावांच्या नावाने मी हरतालिका पूजली. उखाणा नंबर तीन. लग्नानंतर पहिली हरतालिका साजरी करते सासरी. लग्नानंतर पहिली हरतालिका साजरी करते सासरी. रावांचे नाव घेते नेसून साडी चंदेरी. उखाणा नंबर चार. पार्वती माते वंदन करते तुला. पार्वती माते वंदन करते तुला. रावांना दीर्घायुष्य लाभो हाच आशीर्वाद दे मला. उखाणा नंबर पाच. हरतालिकेच्या पूजेसाठी जमविल्या सोळा पत्री. हरतालिकेच्या पूजेसाठी जमविल्या सोळा पत्री. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या रात्री. उखाणा नंबर सहा. हरतालिकेचे व्रत करतात सौभाग्यासाठी. हरतालिकेचे व्रत करतात सौभाग्यासाठी. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी. उखाणा नंबर सात. विवेकानंदांचे स्मारक कन्याकुमारीच्या सीमेवर. विवेकानंदांचे स्मारक कन्याकुमारीच्या सीमेवर. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या वेळेवर. उखाणा नंबर आठ. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. उखाणा नंबर नऊ. हरतालिकेला वाढलाय पावसाचा जोर. हरतालिकेला वाढलाय पावसाचा जोर. रावांचे नाव घेते भाग्य माझे थोर. उखाणा नंबर दहा. भर श्रावणात पाऊस आला जोरात. भर श्रावणात पाऊस आला जोरात. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी आमच्या घरात. उखाणा नंबर अकरा. सासर आहे छान सासू आहे हौशी. सासर आहे छान सासू आहे हौशी. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी. उखाणा नंबर बारा. श्रावणात बरसतात सरीवर सरी. श्रावणात बरसतात सरीवर सरी. हरतालिकेच्या दिवशी रावांचे नाव घेते मी सखी बावरी.
तर मंडळी, हे होते काही खास हरतालिका तृतीयेचे उखाणे. या उखाण्यांमधून आपल्या संस्कृतीची गोड चव, गमतीदार वातावरण आणि पती पत्नीमधलं प्रेम एकदम सुंदररित्या दिसून येतं. तुम्हाला माझे हे हरतालिका स्पेशल उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून मजेशीर उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे आवडते हरतालिका उखाणे कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून इतरांनाही मजा येईल आणि शिकायला मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा.